तो पाऊस. आठवतोय तो पाऊस जो नको असतानाही मला हवा हवासा वाटू लागला. आठवतोय तो पाऊस जो नको असतानाही मला हवा हवासा वाटू लागला. फक्त तुझ्यामुळेच मला माझा वाटू लागला. आठवतंय तुला छत्रीतून चालताना मी अंग चोरायचो. आठवतंय तुला छत्रीतून चालताना मी अंग चोरायचो, पण तुझ्याच अल्लडपणाने मीही सावरायचो. पाऊस पडू लागल्यावर बळच मला ओढून न्यायचीस. पाऊस पडू लागल्यावर बळच मला ओढून न्यायचीस आणि नको असतानाही मग मलाही भिजवायचीस. मला खूप आवडायचं तुला पावसात भिजताना पाहायला. मला खूप आवडायचं तुला पावसात भिजताना पाहायला, पण पाहता पाहता तुझ्या हरवून जायला. सर्व आठवतंय मला पण तुला नाही. सर्व आठवतंय मला पण तुला नाही. पाऊस तोच आहे पण तू नाही. पाऊस तोच आहे पण तू नाही. कवितेचे शब्द आहेत गणेश राजपुरे यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.